अपन सिर्फ यहाँ आए हैं, पत्रकार बोल के आए हैं। कोई अपन संगठना के आदमी है क्या?
नहीं।
कोई संगठना में बांधने वाले लोग हैं क्या? नहीं है, बराबर। अपन एक पत्रकार बोल के आए हैं। अपना जो निषेध है वो निषेध अपन ने किया है, तो जो प्रतिनिधि स्वरूप पे अपना जो कहना है ना वो जाना चाहिए। अभी सबका कहना क्या है कि आयुक्त साहब इधर आना चाहिए, क्या इधर आना चाहिए, इधर आके बात करना चाहिए। तो अपने जो भी दो प्रतिनिधि है ना उनके साथ जाके बात करेंगे और उनको नीचे लेके आएंगे। तो ये चलेगा क्या आपको?
चलेगा, चलेगा, चलेगा।
बोला बोला सर, बोला.
महाराष्ट्र वृत्तपत्र संघटनेचा वरिष्ठ प्रतिनिधी या आमच्या वसई
वो जा नहीं रहे, वो सीधे डिसाइड करेंगे अपन.
अरे वही
अरे डिसाइड तो करेंगे ना.
ए तांबे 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 तांबे.
हाँ, बोला उलट सर, बोला.
बघा, तालुक्यातील सर्व पत्रकारांचा मी आदर करतो. आपण दोन प्रतिनिधी म्हणून नियुक्त केलं होतं. शांततेच्या मार्गाने आपण इथे बसणार होतो आणि त्याचा निषेध नोंदवणार होतो. परंतु आयुक्त साहेब मीटिंगमध्ये आहे, बिझी आहे, त्यांनी त्यांचे प्रतिनिधी खाली पाठवले. परंतु प्रतिनिधी पाठवल्यानंतर प्रत्येक वेळी या महानगरपालिकेच्या गेटवरती पत्रकाराचा अपमान केला जातो. तो एकटा येऊ दे किंवा बहुसंख्येने येऊ दे, त्याला विचारलं जातं कुठे काम आहे तुझं, कसलं काम आहे?
बरोबर आहे.
यांना सांगायचं का आयुक्ताला आम्ही पेट्या पोचवणार आहेत? ते नाही सांगणार ना. मग मला एवढं म्हणायचं आहे, आयुक्त ह्या महानगरपालिकेचा मोठा आयुक्त नाही, हा 2 वर्ष 4 वर्ष येईल आणि इथून जाईल. टॅक्स कोण भरतो? इथली जनता भरते. त्याच्यात आम्ही पण जनतेमध्ये आहोत, जरी पत्रकार असलो तरी आम्ही टॅक्स भरतो आहे. ह्या गरीने कामाने एवढं केलं आहे. माझा रूम स्वतःच्या नावाने मी घरपट्टी भरलेली नाही आहे, तो बिल्डरच्या नावाने. मग ह्या लोकांनी एवढ्या कसं शोधलं की हा पत्रकाराचा रूम आहे म्हणून? प्रत्येक पत्रकाराच्या बहिणीची, बायकोची, त्यांच्या नातेवाईकांची यांनी बदनामी केलेली आहे आणि एक महिना त्यासाठी मेहनत घेतली आहे. यांनी प्रभारी सहाय्यक आयुक्तांना प्रत्येक पत्रकाराला एका एकाला फोन पण केले घरपट्टीवर.
होलम साहेब, होलम साहेब, होलम साहेब, एक मिनिट, मी तुमच्या
कंटिन्यू करू द्या ना.
दोन दोन
एक मिनिट, एक मिनिट.
महाराष्ट्र वृत्तपत्र संघटनेचा प्रतिनिधी या नात्याने मी सांगतो, आपण वरती जाणार नाही. 5 वाजेपर्यंत पाहिजे तर आपल्या कायद्याप्रमाणे इथे बसू, त्याच्यानंतर आम्ही त्याचं डिसिजन घेऊ सर्वांनी म्हणून. आणि आयुक्त इथे आलेच पाहिजे.
होलम साहेब, मी असं सांगतो की यांनी जासूसी केलेली इच्छा, मोबाईल नंबरवरून जासूसी केलेली इच्छा.
बरा बसा आता. अभी हाथ जोड़ो. ओ यूसुफ भाई, ओ यूसुफ भाई, खड़े होके बोलो. जिसको बोलना है खड़ा होके बोले, बाकी कोई बोलेगा नहीं. बोलो.
इधर से कोई जाएगा नहीं, ये मेरी मेरी सोच है, क्योंकि हम जाके मान क्यों देने का. दूसरा ये कि हक बाकी दिखाया, वो नहीं भरा गया था अगर, तो वो हमारा गलती है अगर किसी ने नहीं भरा था. लेकिन वहाँ ये यहाँ ये मुद्दा नहीं, यहाँ ये मुद्दा है कि मोबाइल नंबर से जासूसी की गई है. मोबाइल नंबर से जासूसी बड़ा मुद्दा है और इसको हल्के में नहीं लेना चाहिए.
भाई, हमने अगर अपनी मोबाइल से किसी और का भी घर पट्टी भरा है तो उसका भी नाम लिस्ट में आया है।
एक
इसका मतलब ये जासूसी है।
ज्या आता आपण सगळे आंदोलनासाठी बसलेलो आहे, बरोबर ना? सगळ्यांचं एकच मत आहे की आयुक्त खाली आले पाहिजे आणि आयुक्त आल्यामुळे काय होईल, सगळ्यांचं मन शांत होईल की बाबा आमची जी बदनामी झाली ती कुठेतरी आम्हाला सफल होईल.
फोडली जाईल का?
पण फोडलं नाही जाईल, पण थोडंसं काहीतरी सगळ्यांना वाटेल.
फोडली जाईल का ती?
पण माझं असं म्हणणं आहे, जे दोन आपण नेतृत्व पुढे केलेले आहेत त्यांचं जर म्हणणं असेल की बाबा आपण जाऊ तिथं थोडं डिस्कस करू, आयुक्तांना खालती घेऊन येऊ, जर असं होत असेल तर आपण त्यांच्यासोबत जायला काही हरकत नाही. हा एक प्रयत्न. आणि जर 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 तरीही पालिकेच्या आयुक्तांनी नकार दिला यायला तर संध्याकाळी 5 वाजता बसून राहू आणि इथंच आपण बसून आपली कामं करू.
आपला अपमान करून घेणार का? अरे नाही आलं तर अपमान नाही होणार.
पण दोन नेतृत्व आपले पुढे जाऊ द्या. जर कमिशनर त्यांना पण मान देऊन जर येत नसतील तर आंदोलनाची दिशा बदलेल खालती आल्यानंतर.
योग्यच नाहीये, योग्यच नाहीये, योग्यच नाहीये, योग्यच नाही. नाही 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 नाही.
दोन जाऊ द्या,
अहो, त्यांनी पाठवलेलं ना, उपायुक्त पाठवलं ना खाली.
दोन जाऊ द्या.
उपायुक्त पाठवलं ना खाली. नाही नाही नाही, आम्हाला मान्य नाही. हे काय युसुफभाई, हो युसुफभाई, हे क्या कर रहा है? पलटी खा रहे हैं, पलटी खा रहे हैं. अभी इससे पहले क्या बोल रहे थे, अभी
मानाने जायचंय, त्यांना सांगायचंय.
नाही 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 नाही, कशाला नाही, फालतूगिरी आहे.
जर आयुक्त
अरे पण त्यांनी उपायुक्त पाठवले होते ना खाली. मग डबल पलटी मार रहे हैं लोग. अरे खुद का खुद को ही, अरे खुद का लड़ाई खुद को ही लड़ने का है और कुछ नहीं. चलो चलो, हम लोग जा रहे हैं बस.
नाही नाही.